ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली हॉलमध्ये येते आणि विचार करते की मला आईशी बोलून काहीही करून मधुचंद्र रद्द करायला हवा. ती कल्पनाशी बोलणार तेवढ्यात अर्जुन बायको बायको म्हणून ओरडतो आणि म्हणतो, मी काय आणलंय हनीमूनचं शॉपिंग, चल तुला रूममध्ये नेऊन दाखवतो. तो सायलीला चल म्हणतो, ती पुढे पुढे पळते आणि मी खोलीत येणार नाही असं सांगते. सायली अशी का वागते म्हणून सगळे तिच्याकडे बघत असतात. ती काम आहे इथे असं सांगून तिथून निघून जाते. अर्जुन सांगतो लाजली ती. अर्जुन किचनमध्ये जातो आणि म्हणतो, बायको असं एवढी का लाजतेस तू? ती परत कल्पनाकडे येते आणि म्हणते, आता तिथे जाण्याची गरज नाही. सायली अर्जुन पासून पळत असते. तो जवळ येताच ती तिथून पळून जायची. सायली म्हणते, आता बुकिंग तर झालं आहे ना, मग आपण सगळे तिथे गेलो तर 4 दिवस सगळ्यांचीच हवा पालट होईल. कल्पना उठते आणि म्हणते, तुम्ही दोघंही आधी घरघर फिरणं थांबवा. अश्विन म्हणतो, सायली वहिनी आता जे काही बोलली ते ऐकून ना आता मला चक्कर येईल आणि सगळे जोरजोरात हसू लागतात. कल्पना सायलीला म्हणते की तुझा लाजीरवाणापणा सोड, आता फॅमिली ट्रिप आपण नंतर करूयात. अर्जुन जसं त्याचा हनीमून एन्जॉय करणार आहे ना तसं तूही कर. अर्जुन तिला रूममध्ये जाऊ असं विचारतो. सायली म्हणते, इथं कामं आहेत मला खूप. कल्पना तिला म्हणते, ती कामं मी आणि विमल करू, तू जा बघू. अर्जुन नंतर सायलीला घेऊन रूममध्ये जातो. त्याची एक बॅग तिथेच हॉलमध्ये राहते. सायली अर्जुनला रूममध्ये गेल्यावर म्हणते की लांबून बोला माझ्याशी, माझ्याजवळ पण येऊ नका. अर्जुन विचारतो, काय झालंय तुम्हाला? Are you out of your mind? काय म्हणताय मम्माला तुम्ही? आपण सगळे एकत्र मिळून हनीमूनला जाऊयात. सायली खूप विचित्र तोंड करते आणि म्हणते, तो शब्द पण उच्चारू नका. अर्जुन म्हणतो, हनीमून शब्द जरी उच्चारला नाही तरी सुद्धा आपल्याला जावंच लागणार आहे. आपल्यावर कोणाचा डबट येऊ नये म्हणून मी काय काय प्रयत्न करतोय. सायली म्हणते, दिसले हा तुमचे प्रयत्न, मी तुमच्याबरोबर कुठेही येणार नाही. ती अर्जुनपासून लांब लांब पळत असते. अर्जुन तिचं तोंड दाबतो आणि गप्प बसा असं सांगतो. अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे आपण मधुभाऊ चंद्राला चाललो आहोत म्हणून तुम्हाला टेन्शन आलंय. अर्जुन परत शब्दाचं उच्चारण चुकवतो. तो सायलीला म्हणतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, शांत राहा. आपण आता परत खाली जाणार आहोत आणि खाली काय होणार आहे त्याचा आधीच प्लॅनिंग मी केलेला आहे, त्यामुळे तुम्ही आता शांत राहा. अस्मिता अर्जुनने विसरलेली शॉपिंगची बॅग उघडायचा प्रयत्न करते. कल्पना आणि अश्विन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि नको उघडू बॅग असं सांगतात. तरीही ती बॅग उघडते आणि त्यातला मिनी ड्रेस बाहेर काढते आणि सगळ्यांना दाखवते. ते बघून सगळे लाजतात. तेवढ्यात अर्जुन खाली येतो आणि म्हणतो, मम्मा मी एक शॉपिंगची बॅग इथंच ठेवली होती. कल्पना त्याला इशारा करते आणि त्याचं लक्ष त्या ड्रेसकडे जातं. सगळे एकमेकांकडे बघत असतात. अर्जुन तो ड्रेस अस्मिताकडून हिसकावून घेतो आणि बॅगमध्ये ठेवतो आणि म्हणतो, हे काय अस्मिताताई, असं बघायचं असतं का हे? अस्मिता परत तो गाऊन बॅगमधून काढते आणि अर्जुनला विचारते की तू जिच्यासाठी हा गाऊन आणलाय तिला तो दाखवला नसशील ना, थांब मी दाखवते. आणि तो ड्रेस घेऊन सायलीकडे जाते आणि म्हणते, पाहिलंस का तू तुझ्या रोमॅन्टिक नवऱ्याने किती छान ड्रेस आणलाय ते. कल्पना अस्मिताला ओरडते आणि म्हणते, ते सायलीसाठी आणलंय ना, तू त्याचं प्रदर्शन का मांडतेस? कल्पना सायलीला म्हणते, तू जा तुझ्या खोलीत. अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये येतात. अर्जुन सायलीला म्हणतो, हा घ्या ड्रेस, हा पॅक करा बॅगेत. सायली तो ड्रेस घेते आणि बेडवर फेकून देते आणि अर्जुनला विचारते, तुम्ही खऱ्या खऱ्या हनीमूनला जात असल्यासारखं का वागत आहात? अर्जुन म्हणतो, मग काय करू, त्यांना वाटायला पाहिजे ना आपण खरे कपल आहोत आणि आपल्याला हनीमूनला जायचंय. तुम्ही हा गाऊन पॅक करा, वाटेत आपण कुठेतरी तो फेकून देऊ, पण सगळ्यांना दिसलं पाहिजे की आपण तयारी करतोय हनीमूनला जायची. सायली म्हणते, मी तयारी करत होते आणि ती दिसली सगळ्यांना. अर्जुन म्हणतो, हो दिसली तयारी सगळ्यांना, लाडू चिवडा मेथीचे ठेपले आपण हनीमून नाही तर सिनियर सिटीजनच्या टूरला चाललो आहोत. सायली म्हणते, मला टोमणे मारताना बरा तुमचा मेंदू चालतो, हनीमून कॅन्सल करताना नाही चालला. अर्जुन म्हणतो, मी प्रयत्न केले होते पण तुमचे ते चैतन्य सर ऐनवेळी माती खाल्ली. तुम्ही एक काम करा, फ्रेंड्स मूडसाठी तयारी करा. सायली म्हणते, ते फ्रेंड्स मूड बोलण्यापुरतं ठीक आहे, तिथे गेल्यावर ज्या अडचणी येणार आहेत त्या कशा सोडवणार आहोत आपण? अर्जुन विचारतो, कुठल्या अडचणी? सायली म्हणते, तिथे काय आपण एकाच पलंगावर झोपणार आहोत का? अर्जुन म्हणतो, इथे पण आपण एकाच पलंगावर झोपतो ना, इथे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता ना, मग तिथे काय प्रॉब्लेम आहे? सायली म्हणते, तिथल्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असणार आहेत. अर्जुन विचारतो, काय वेगळं असणार आहे? सायली सांगते, तिथली ती खोली, आलिशान पलंग, हवा आणि दारू. मुळात तिकडे आपली माणसं आपल्या अवतीभोवती नसणार आहेत, मग आपण एका खोलीत कसं राहायचं? प्रियाचीही अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनला जाण्यासाठी तयारी चालू असते. प्रिया घाबरून सुमनला म्हणते, नाही नाही, हा व्हिडिओ कॉल नाही, मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नॉर्मल कॉल तुला करेल. सायली अर्जुनला सुचवते की आपण हनीमूनला जाऊयात पण दोन खोल्या घेऊयात, तुम्ही तुमच्या खोलीत, मी माझ्या. अर्जुन म्हणतो, मस्त ब्रिलियंट आयडिया आहे. मग काय होईल, विशुकाका बाबांना फोन करतील आणि म्हणतील, हॅलो प्रताप, तुझा मुलगा आणि सोनी ते हनीमूनसाठी आलेत ना, पण ते वेगवेगळ्या रूममध्ये राहत आहेत, मला तर वाटतं ते खरे नवरा बायको नाहीच आहेत. अर्जुन सायलीला म्हणतो, मग काय कराल तुम्ही, तुमच्याकडे आपल्या हनीमूनसाठी कोणती ब्रिलियंट आयडिया असेल तर सांगा मला. सायली म्हणते, एकतर हनीमून हा शब्द तुम्ही उच्चारू नका, शब्दाचं टेन्शन येतं मला. सायली म्हणते, एकतर ते रिसॉर्ट बाबांच्या मित्रांचं आहे, त्यामुळे फक्त खोलीतच नाही तर खोली बाहेर पण आपल्याला खरे नवरा बायको असल्याची ऍक्टिंग करावी लागणार आहे. अर्जुन म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण पॅकिंग करूयात. अर्जुन तो गाऊन सायलीला देतो आणि म्हणतो की हा गाऊन पॅक करा. ती म्हणते, मी याला अजिबात हात लावणार नाही, खाली मिरवून झालाय ना तो सगळ्यांसमोर, मग तो कशाला बॅगेत भरायचा आहे, मुळात तो घेऊनच जायचा कशाला आहे. अर्जुन म्हणतो, आपण हा गाऊन इथेच ठेवला, नंतर कोणाला सापडला तर तुम्हाला माहितच आहे अस्मिताताई कशी आहे, ती जाताना आपली बॅग सुद्धा चेक करू शकते. अर्जुन सायलीला म्हणतो की मी कुठे तुम्हाला सांगतोय की हा गाऊन घाला, फक्त बॅगेत पॅक करा, एवढं कराल ना प्लीज. सायली बॅग भरायला घेते. अर्जुन तिला विचारतो की दोन दोन बॅग कशाला घेतल्यात? सायली म्हणते, एक बॅग तुमची आणि एक बॅग माझी. अर्जुन सायलीला म्हणतो की त्यापेक्षा तुम्ही हातात भोंगा घेऊन सांगा की आपण हनीमूनला नाही तर फ्रेंड्समूनला चाललो आहोत, कारण आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं नाही, आम्ही खरे नवरा बायको नाही आहोत. कुठले खरे कपल दोन बॅगा घेऊन जातात? सायली म्हणते, म्हणजे तुमचे कपडे आणि माझे कपडे एका बॅगमध्ये, मला अजिबात नाही चालणार हे. अर्जुन म्हणतो, प्लीज तुम्ही मला कोऑपरेट करा, मी कोपऱ्यापासून हात जोडतो. सायली म्हणते, ठीक आहे, भरते. ती तिच्या साड्या बॅगमधून बाहेर ठेवते आणि अर्जुनला त्याचे कपडे मागते. तो बॉक्स सायलीच्या हातात देतो. सायली बॉक्समधून कपडे बाहेर काढते आणि रिकामा बॉक्स बॅगेच्या मधोमध ठेवते आणि सांगते, दोघांचे कपडे एका बॅगमध्ये भरायचे आहेत तर ही पुट्ट्याची भिंत आपल्या दोघांच्या कपड्यांच्या मध्ये राहील, ही जागा तुमची आणि ही जागा माझी, तुमचे कपडे तुम्ही भरा, माझे कपडे मी भरेल. अर्जुन कपाळावर हात मारून घेतो आणि म्हणतो, कुठे होता तुम्ही इतके वर्ष? पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली प्रवासाला निघतात. त्याच दिवशी कुसुमताई सायलीच्या सासरी येते आणि कुठे आहे सायली, जरा बोलवता का तिला असं विचारते. कल्पना तिला सांगते ते दोघं हनीमूनला गेले आहेत. कुसुमताई सायलीला कॉल करते आणि चिडून म्हणते की मला फोनवर काहीच ऐकायचं नाहीये, बघतेच तुम्ही हनीमूनला कसे जाताय ते. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.